पेट्रोल आणि डीझेलवरील lbt रद्द करून त्याऐवजी 2 रुपये अधिभार लावण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयामुळे दरवाढ होऊन महागाईचा भडका उडण्याची शक्यता झाली आहे. युती सरकारनं 1 ऑगस्टपासून राज्यात स्थानिक संस्था कर रद्द केला, परंतु शासनानं lbt रद्द करताना ज्यांची आर्थिक उलाढाल वर्षाकाठी 50 कोटीपेक्षा जास्त आहे अशा व्यावसायिकांना LBTमधून सूट दिली नव्हती. पेट्रोल कंपन्यांची आर्थिक उलाढाल वर्षाकाठी काही कोटींच्या घरात असल्यानं पेट्रोल कंपन्यांना महानगरपालिकेकडे स्थानिक संस्था कर भरावा लागत होता आणि हा कर पेट्रोल पंप चालक ग्राहकांच्या खिशातून वसूल करत होते. असं असूनही पेट्रोल पंप असोसिएशनने आपल्या विविध मागण्यांसाठी 7 सप्टेंबर रोजी राज्यव्यापी बंद पुकारला होता. ऑक्टोबरपासून lbt आणि विकास शुल्क घेणं बंद करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केल्यानंतर हा संप मागे घेण्यात आला. शासनाच्या या निर्णयामुळे पेट्रोल डिझेलचे भाव 12 रुपयांनी कमी होतील अशी आशा औरंगाबादकरांना वाटत होती, परंतु शासनानं lbt रद्द करून पेट्रोल डिझेल सेवांवर सरसकट 2 रुपये अधिभार लावल्यानं वाहनधारकांच्या खिशाला झळ बसणार आहे.
29 seconds.